हाय फ्रेंड्स, तर हे बघा माझं आहे ना घर इकडे आहे, हे समोर माझं घर आहे. तर घराच्या समोर माझं उंबराचं झाड आहे. तुम्हाला उंबर दिसतं का? उंबराचं झाड आहे. तर रोज मी इथलं आहे ना झाडून घेते, स्वच्छ करते, रोज सकाळी पाणी वगैरे मारते. परत अजून तुम्हाला दाखवते, इथे आहे ना माझ्या इथे जास्वंदाचं झाड आहे. तर रोज आहे ना सकाळी मी पाणी मारते, रात्रीचे पण पाणी मारते. आणि आहे ना फुलं आहे ना घ्यायला तेवढी सुंदर छान छान एवढी लाल लाल मस्त मस्त फुलं येतात ना जास्वंदाचे, पूर्ण भरून जातं. आता तुम्हाला आहे ना दाखवते, इथे कळ्या आलेल्या आहेत छोट्या छोट्या. हे बघा इथे बघितलं, असं आहे ना कळ्या आल्या, ते खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. तर उद्या सकाळी मस्तपैकी असं उमलून जातील. परत अजून तुम्हाला सांगते, इथं पपईचं झाड आहे, इथं दिसलं. मी ना पपई खाऊन आहे ना असं बिया टाकलेल्या आहेत, एवढं छान झाड आलं आहे. 4-5 वेळा मी त्याच्या पपया काढून त्याची कच्ची पपईची भाजी पण बनवलेली आहे. परत अजून इथे तिकडे नारळाचं झाड आहे. परत अजून इथं पेरूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, छोटंसं आहे. आणि हे बघा मी आहे ना 3-4 महिने झाले इथे केळीचं आहे ना दिसला, एवढं छोटं, इतकं छोटंसं होतं हे, एवढं छोटंसं होतं केळीचं झाड. हे मी किती 150 रुपयाला आणलं होतं. तर हे आता एवढं सुंदर आहे ना मोठं झालेलं आहे केळीचं झाड. तर अजून मी तुम्हाला दाखवते, हे जे आहे ना इथे ना जांभळीचं झाड आहे, हे मोठं आहे ना, आणि बोरीचं पण झाड आहे. तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये ना एवढे बोरी वगैरे येतात ना, असे खाली पडतात ना, तर बोरी खाते. आणि परत आता ना बघा जांभळं आहेत ना, तुम्हाला दाखवते. तर रात्र झालेली आहे, संध्याकाळ झाली म्हणजे 7:30 वाजलेले आहे. तर एवढी जांभळं येतात ना, तर आत्ता आहे ना मागच्या महिन्यात खूप सारी काढली, अजून कच्ची आहे. परत अजून पण तुम्हाला दाखवते हे काय आहे. हे जे आहे ना नागिनीचं पान, माहिती आहे तुम्हाला नागिनीचा पत्ता, पूर्ण पूर्ण वेल गेलेला आहे नागिनीच्या पत्त्याचा. ते बनारसी पान आहे, जर खोकला सर्दी वगैरे झाली असेल ना तर आपल्याला, तर ते पान असं ना कच्चं आपण खाऊ शकतो. तर ते एवढं छान आहे ते. अजून तुम्हाला दाखवते परत अजून मी आहे ना बेलाचं झाड आहे ना ते लावलेलं आहे. ते मी आहे ना 20 रुपयाला आहे ना बेलाचं झाड घेतलं होतं. आता किती 1 महिना झाला असेल त्याला. तर ते आता रात्र झालेली आहे बघा. खूप छोटंसं होतं हे बेलाचं झाड, पण आता ना एवढं मोठं, खूप म्हणजे खूप सारं मोठं झालं आहे. आता रात्र झाली ना, तर इथे हे झाड लावलेले आहे. तर मला खूप जण विचारतात की तू व्हिडिओ कुठे बनवते, तर ना हे माझ्या घराच्या समोरच आहे ना मी आहे ना व्हिडिओ बनवते आहे. तर मी तिथे बसते ओट्यावरती माझ्या. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा, बाय. आणि कॉमेंट्समध्ये मला ना सांगा कसं वाटलं तुम्हाला. असं वाटतंय ना मी दहिसरमध्ये राहते, इथे ना एकदम आहे ना एकदम असं वाटतं की गावामध्येच आहे ना, गावाकडचंच असं वाटतं. थोडी हवा वगैरे येते बाहेर बसले की, आणि एवढं छान वाटतं ना, मस्त वाटतं. तर व्हिडिओ आवडला असता नक्की बाय.